केवी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि जयश्री फाउंडेशन संचलित आजी आईच्या शाळेत जागतिक मैत्री दिवसाच्या निमित्ताने मैत्री दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतल्या आजींनी एकामेकांना फ्रेंडशिप बँड बांधून जागतिक मैत्री दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आम्ही आमची मैत्री कायमस्वरूपी टिकवणार असे वचन सुद्धा आज जागतिक मैत्री दिनाच्या निमित्ताने आजी आईंनी दिले. जागतिक मैत्री दिनाचे औचित्य साधून आजी आईच्या शाळेत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या ह्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेत प्रशिक्षक म्हणून शिल्पा वाघ यांनी भीमसेन कापूरपासून वात कशी तयार करायची व निर्माल्यापासून दिवे कसे तयार करायचे ह्याचे प्रशिक्षण आई आजींना दिले. सर्व आई आजींनी अगदी मन लावून ह्या सर्व गोष्टींचे ज्ञान घेतले आणि आम्ही सुद्धा घरी जाऊन वाती आणि दिवे तयार करू अशी गवाही त्यांनी दिली. सदर कार्यशाळेचे आयोजन के व्ही सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष हरीशभाई गोगारी आणि जयश्री फाउंडेशनच्या अध्यक्षा माधुरीताई पाटील यांनी आई आजीच्या शाळेतील आजींसाठी केले होते. अभ्यासाव्यतिरिक्त अन्य गोष्टींचे ज्ञान आजींना व्हावे तसेच त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
पण फ्रेंडशिप डे म्हणजे आपण सगळे एकमेकींच्या खूप घट्ट मैत्रिणी आहोत आणि काहीही झालं तरी आम्ही कधी एकमेकींशी भांडणार नाही, रुसणार नाही, फुगणार नाही आणि अशा छान आम्ही एकमेकींच्या मैत्रिणी कायम राहू. म्हणून आज आपण आपल्याला एक मेसेज द्यायचा आहे स्वतःला की मी खूप छान मैत्रीण आहे माझ्या मैत्रिणीची. म्हणून आपण फ्रेंडशिप डे आज सेलिब्रेट करायचा. तुम्हाला सगळ्यांना हे फ्रेंडशिप बँड हरीशभाई मी सगळे टीचर बांधतील आणि मग तुम्हाला वाटलं की आम्ही तुम्हाला मित्रासारखे मैत्रिणीसारखे आहोत तर तुम्ही आम्हाला बांधा. ठीक आहे.
सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजी आईची शाळा, हिप हिप हुरे, हिप हिप हुरे, हिप हिप हुरे. ये.
करायचंय. जरा हा गोल.
त्याला गोल पाहिजे तर गोल करू शकतो जरासं.
दोन.
हा, आणि मग ना ह्याच्यामध्ये
एक एक
पीठ मिक्स करून एक टाकलं तरी काही गरज नाही. आणि त्याच्यामध्ये थोडा तूप टाकून ते सगळं मिक्स करायचं, म्हणजे आपण पीठमध्ये त्याप्रमाणे मिक्स करायचं. त्यामध्ये मला परतून टाकायचं आपल्याला,
डालडा आणि वॅक्स आणि त्याच्यात टाकणार
मग मिळून येण्यासाठी.
बस.
बस बस. नाही, हे मैदा आहे, हा मैदा आहे.
नाही ना, तांदळाचं हा मैदा घेतला, गव्हाचं
हो, हा मैदा आहे. फक्त गव्हा पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वाटीमध्ये तूप टाकलेलं आहे.
हा, पाणी. हा,
आणि आपल्याला कापूर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, मेल्ट हा वितळायचं आहे.
थोडं मेल्ट करायचं ते
आणि भीमसेन कापूर कोणाला कोणाला माहिती आहे? हा भीमसेन कापूर असतो, देवाला आपण वाहतो.
सगळ्यांना माहिती असेल आजींना.
हा.
तर आपल्याकडे वेळ कमी म्हणून मी पावडर घरून करून आणली आहे, पण मी दाखवण्यासाठी आणले. आपण भीमसेन कापूर यातलं वापरायचं आहे. घेतली सांगते. आणि आपण करताना एक फुलवत खालून नाही, ह्या नेहमी थोडंसं पसरट करायच्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थित टाकता येते त्याच्यामध्ये.
आणि हे हे आहे याचं
हे चॉकलेटचा मोल्ड
सांगते ना.
सांगते मी, ते वितळू देते. आपण एक चमचा घेतलेला आहे
दोन तीन चमचे जेव्हा तूप घेऊ तेव्हा एक चमचा भरून कापराची पेस्ट हे करायची, पावडर करून घ्यायची त्या.
कापूर घ्यायचा, कारण आपण पावडर पावडर घेतलेली आहे. ऑन करायचं जायचं ते. आणि हे करताना हे लांब लांब ठेवायचं, आणि सगळे एकमेकाला चिकटून जाणार.
डालडा लवकर हे होतं ना. बरे.
मॅडम, ह्याच्यामध्ये घीचा प्रपोर्शन, मधचा प्रपोर्शन, गुलाबजल असेल तर त्याचा प्रपोर्शन म्हणजे जास्त काय घ्यायला लागेल?
आता आपला गुलाबजाम गुलाबजाम नाही, सॉरी गुलाबजल नाही आहे ना, म्हणून आपण तूप जास्त वापरतो.
दिवे कसे तयार करायचे आणि भीमसेन कापूर जो असतो त्याच्यापासून वात कशी तयार करायचे याचा वर्कशॉप आजी आईंसाठी आपण केलं होतं. आपण ज्या मॅडम आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, आज तुम्ही निर्माल्यापासून आणि भीमसेन जो कापूर असतो आपण घरात जाळतो त्यांच्यापासून आपण वात बनवल्या, तर त्या कशा प्रकारे असतात?
भीमसेन कापूर आणि चालू तुपातल्या वाती शक्यतो आपण देवाला वाहतो, त्यामुळे आपण विकत आणण्यापेक्षा मी तर म्हणते आजींना वेळ फावला वेळ असतो, त्यांना ही आवड आहे. तर आता नुकतंच श्रावण आलेला आहे, ही चांगली त्यांना चांगली पर्वणी आहे. मी तर म्हणते की त्यांनी करावं आणि आपल्या देवाला भले बिझनेस करू नये पण आपल्या देवाला ते व्हावं.
त्यासाठी यांना मी भीमसेन कापूर आणि साजूक तुपातल्या वाती शिकवल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे निर्माल्यापासून त्यांना धूप आणि दिवे शिकवलेत. तर त्यासाठी निर्माल्य आपण नेहमी देवाला वाहतो आणि आपण पाण्यात किंवा कचरा कुंडी टाकतो, ते चुकीचं आहे, पर्यावरणाला हानिकारक आहे ते. आणि ते हानिकारक असल्यामुळे ते सगळ्यांनाच त्रासदायक होत होतो. म्हणून आपण त्या निर्मा निर्माल्यापासून सगळ्यांची मी वेगवेगळ्या टाईपचे त्यांना पावडर शिकवल्या त्यांनी करायला. फुलांपासून त्यांचे पावडर बनवायच्या, सगळं फुलं सुकवायची आणि त्याची पावडर करायची मिक्सरला लावून, त्यामध्ये हवनमध्ये घालतात त्या सगळ्या सामग्री घालायच्या. आणि गाईची शेणाची गोवरी, धूप कांडी, पुन्हा सांगू तुम्हाला लोबान धूप, मध, पुन्हा साजूक तूप, भीमसेन कापूर आणि बाइंडिंगसाठी साठी आपण त्याला मैदा किंवा गव्हाचा पीठ वापरलेला आहे. आणि त्याप्रमाणे त्याचं आपण बाइंडिंग करून त्याचे दिवे बनवलेले आहेत. कारण त्याच्यामध्ये आपण कापूर लावून आपण संध्याकाळी अगरबत्ती लावण्याऐवजी हे धूप व्हावे. त्याने आता पा पावसाळ्यामध्ये चिलट बारीक बारीक मच्छर येतात, त्यामुळे घरात येणार नाही, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि दुसरं म्हणजे थोडासा फ्रेश वाटतो, कापूर असल्यामुळे थोडासा एक सॅड I mean sorry हां एनर्जी येते आणि सॅड होतच नाही, कारण पावसामुळे कोंदट हवा असते, कोंदट वातावरण निर्माण होतं, ते घरात तसं त्या वास येत नाही तो असा. त्यापासून त्यांना आजींना मी हे माझ्याकडून थोडी छोटी सेवा केली दिली आहे त्यांना, ही त्यांना आवडेल असं मी अपेक्षा करते.
साधारण आपण हे जेव्हा वस्तू बनवतो त्या किती म्हणजे सहा महिने, एक वर्ष असं काय टिकू शकतो का जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये केला तर?
त्या सहा महिन्यापर्यंत करू शकतात. आता ह्या भीमसेन आहे, ह्या तुपातल्या वाती जास्त राहणार नाही, कारण त्या बाहेर ठेवता येत नाही, कारण ह्या तुपा तुपातल्या वाती कायम फ्रीजमध्येच ठेवाव्या लागतात, कारण बाहेर लावलं तर मेल्ट होतात त्या. त्याच्या त्याला पर्याय म्हणून आपण वनस्पती तूप आणि वॅक्स ह्याच्या वाती राहू शकतात सहा महिने पण. आणि वर्षभर राहायचं असेल तर आपण फक्त वॅक्स आणि डालडा तुपातल्या वाती करायच्या, की ते जसं बाहेर मार्केटमध्ये बिझनेस करतात त्याप्रमाणे ते करतात.
नाही आहेत माधुरीताई, ज्या आजी आईची शाळा चालवतात आणि इथे शिकवतात सुद्धा, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आज तुम्ही आजी आईंच्या शाळेमध्ये आजींसाठी वर्कशॉपचं आयोजन केलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार. आज अ, सर्वांना अ, मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सगळ्यात अ, पहिल्यांदा अ, मैत्री दिन साजरा केला, कारण आजींनी कधीच साजरा केला नव्हता. तो आज पहिल्यांदा त्यांनी आमच्याबरोबर हे फ्रेंडशिप बँड बांधून मैत्री दिन साजरा केलेला आहे आणि आजी खूप खुश झाल्या. आणि त्यानंतर आम्ही अ, शिल्पा वाघ अ, यांच्या माध्यमातून अ, हे अ, दिवा आणि अ, धुपाचं दिवे कसे बनवायचे अ, तर ते सर्व आम्ही आजींना शिकवलं. तर अ, फक्त अभ्यास फक्त आजींनी न शिकता अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्या रमल्या पाहिजेत आणि घरी जाऊन त्यांचा जो फावला वेळ आहे तो वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी स्पेअर केला पाहिजे. छान मजेत राहून त्यांनी ह्या गोष्टी त्यांच्या घरासाठी बनवल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या घरातल्यांना पण वाटेल की आपली आई, आपली आजी जिथे जाते तिथे कुठून तरी काहीतरी छान चांगलं शिकून येते. हेच आम्हाला आजींना द्यायचं आहे आणि आज खूप आनंद वाटला. अशा वेगवेगळ्या वर्कशॉप आणि वेगवेगळ्या नवीन नवीन संकल्पना आम्ही याच्या पुढेही आजींसाठी राबवणार आहोत.
आज आजीबाईंसाठी जी वर्कशॉपचं आयोजन केलं होतं आणि तुम्ही त्या आजी आईंची जी शाळा स्थापन झाली आहे त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि तुम्ही वेगवेगळे उपक्रम आजी आजी आईच्या शाळेसाठी आजींसाठी राबवत असतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, खूप बरं वाटलं आज. प्रथम सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी आजी लोकांसाठी आम्ही वेगळा वर्कशॉप केलं होतं आयोजन. खूप बरं वाटलं की आजीने फक्त अभ्यास न करता बाकी गोष्टी घरी जाऊन काहीतरी करावा आणि शिल्पा मॅडमनी खूप छान प्रकारे शिकवलं आहे. खूप बरं वाटतंय आणि आजी लोकांसाठी खूप चांगला एक उपक्रम झाला आहे. धन्यवाद.
आजी, आज तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला दिवे कसे शिक बनवायचे ते शिकवलं का, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय एकदम. आम्ही पण स्वतः दसऱ्याला बनवणार असे. आमचे या नऊ दिवस नवरत्न असतं, मग आमच्या देवांना आम्ही बनवणार.
मला शिकवलं कसं वाटतंय?
छान वाटला. असंच कोणीतरी अजून यावा आणि पुढे पुढे शिकवावा, आम्हाला खूप आनंद आहे.
तुम्ही आता घरी जाऊन बनवणार का दिवे?
आता बघू गणपतीला, आम्ही आता शक्यतो गणपतीला करू. हं.
ह्या मॅडम आल्यात आज तुम्हाला, शिल्पा वाघ मॅडम आल्या तुम्हाला शिकवायला. सगळ्या आजींच्या माध्यमातून तुम्ही त्यांना शुभेच्छा देणार असेल तर कशा द्याल?
देणार ना शुभेच्छा. हा हा शुभेच्छा हे बांधून देऊ शुभेच्छा.
आजी, आज तुम्हाला वाती बनवायला शिकवलं, त्याची सुरुवात तुम्ही कधीपासून करणार आहे?
आम्ही करू की आता गणपती येणार आहेत ना, गणपतीला आम्ही करू. आमच्या आमच्यात गणपती बसतो ना, गणपतीला आम्ही करणार, करून आम्ही बघणार आणि आम्हाला आवडले हे.
आम्ही रोज देवाला फुलं वाहतो, त्याचा उपयोग शिल्पा मॅडमनी उपयोग करायला सांगितला, तो आम्ही करू. आणि आज शिकवलं ते चांगलं शिकवलं, आवडलं सगळ्यांना. आम्हाला जमेल तर करू आम्ही घरी.